लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलडाणा यांनी मोठी कारवाई करत दसरखेड मलकापूर पोलीस ठाण्यात कार्यरत पोहे कश्री सतीश रतन वैदकर यांच्या विरोधात लाच मागणीचा गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार यांचे वाहन दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर ते मुक्ताईनगर रोडवर अपघातग्रस्त झाले होते. सदर अपघातात गाडी मालक या नात्याने तक्रारदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोहे कॉ वैदकर यांनी पन्नास हजार रुपये लाच मागणी केल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलडाणा येथे दाखल झाली होती. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर रोजी लाच मागणी पडताळणी दरम्यान तडजोडीनंतर दहा हजार रुपये देण्याचे ठरले. मात्र सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सापळा कार्यवाहीदरम्यान तक्रारदारावर संशय आल्याने आरोपीने लाच स्वीकारली नाही. तरीदेखील लाच मागणीचा पुरावा मिळाल्याने आरोपीवर पोलीस स्टेशन एम दसरखेड मलकापूर येथे गुन्हा क्रमांक एकशे एकोणचाळीस छेद दोन हजार पंचवीस कलम सात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्राचे मा. पोलीस अधीक्षक श्री मारुती जगताप व अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक श्री भागोजी चोरमले यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक श्री रमेश पवार, श्री विलास गुसिंगे व पथकाने केली. नागेश भटकर, मुख्य संपादक.